हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर चला आता व्हिडिओमध्ये कनेक्ट राहा आणि संपूर्ण video कसा वाटला कमेंट करून सांगा. तर तुम्ही इथं बघू शकता व्हिडिओमध्ये माझी नणंदबाई आलेली आहे. तर तुम्ही म्हणसाल तुला तर नणंद नाही आहे, पण ही त्यांची आत्याची मुलगी आहे. तर त्या भेटायला आल्या होत्या आणि त्यांच्यासोबत त्यांची मुलगी पण आहे. तर मग आम्ही काका काकूंना भेटायला गेलो आणि एक दोन दिवसांनी पण परत कार्यक्रम होता. तर तो कोणता कार्यक्रम आहे तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर तेवढं त्यांच्या भावाला पण भेटायला गेले. तर म्हटलं चला, तर आम्ही तिथे भेटायला गेलो. तर तेवढ्यातच ते म्हणे की थांबून जा, राहून जा, जाऊ नका, जाऊ नका, जाऊ नका. मग म्हटलं आता काय करावं, एवढं आग्रहाने बोलताय तर मग थांबावंच लागेल. मग मी त्यांना म्हटलं मी घरी जाते आणि थोडं काय आहे माझं ते घेऊन येते सामान. तर आता तुम्ही बघू शकता आम्ही इथं आलेलो आहे. थोडासा शूट वगैरे केला, 2-3 video वगैरे काढले, समोर ते ॲड करून देईलच मी. तर आता इथे आमची नणंदबाई ना डाळ बनवत आहे. एक कशी होते काय माहिती, बघा तुम्ही, आणि छानच होईल. आता ते इथं वरण वगैरे लावलेलं आहे. तर त्या म्हणत होते मी फोडणी देणार आहे आज वरणाला. आणि इथे ना माझी जी म्हणजे ज्यांच्या घरी कार्यक्रम आहे तर त्यांनी स्वयंपाकासाठी म्हणजे त्यांचं काय असेल आणि त्या कामासाठी हे पण लावलेली होती. फक्त तिथं सोबत त्यांसोबत घरामध्ये राहायसाठी बोलवलेलं होतं. तर मग मी घरी वगैरे गेले, जे काही माझे पिल्लूचे मिस्टरांचे कपडे होते ते आणले आणि मग आम्ही आता इथे आलेलो आहे फायनली. तर ताई म्हणे मी द्यायला फोडणी देते. मग आम्ही थोडं बसलो वगैरे बोललो आणि मग नंतर आम्ही आमच्या आमच्या कामाला लागलो. तर मग आता इथं माझं काम चालू होतं शूट घ्यायचं आणि ताई इथं द्यायला फोडणी देत होती. तुम्ही बघू शकता इथं पातेल्यामध्ये तिनं तेल गरम करायला टाकलं, जिरं मोहरी लसूण टाकून हिंग टाकून मस्त त्या बाकीच्या मसाल्याला फोडणी देणार आहे. तर आज आमची ताई कशा प्रकारे वरण बनवते तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला संपूर्ण वरण कसं वाटलं किंवा पूर्ण video कसा वाटला कमेंट करून सांगा. तर ठीक आहे, तर तुम्ही इथं बघू शकता तिथे तो जो काय बाकीचा आहे मसाला ते सर्व ते बनवत आहे आणि त्यांना काय काय सामग्री लागत होते ते एक एक मागत होते. तर मग इथं अशा प्रकारे आम्ही बनवत होतो आणि मला म्हणे मला पण ब्लॉगमध्ये घे म्हणे. म्हटलं ठीक आहे ताई. तर त्यांनी म्हटलं म्हणूनच मी त्यांच्या मर्जीने घेते बरं का, काही मी जबरदस्ती नाही केली कोणाला की याच म्हणून असं. तर म्हटलं ठीक आहे चला. तर त्यांना आवडलं तर मग मी त्यांना घेतलं. तर ते म्हणे मी डाळ वगैरे बनवते, तर डाळ बनवताना माझा शूट घे. तर म्हटलं चालेल.
भाजीला चौकशी.
तर ते इथं बघू शकता आमच्या ताईंना टोमॅटो वगैरे टाकलेले डाळीसाठी.
हा.
होय ताई, आपल्याला पोळ्या बी राणी जाऊन आपण ते गेलो.
तुम्हाला सांगते बरं का दीदी, आम्ही लग्नात स्वयंपाक येतो पण इतके का काही टाकतो फक्त स्वामींचं नाव घेऊन.
जे काय करते ते कर.
याच्या खाली टाकायला काहीतरी द्या ना.
बरं ऐका, काय झालं मला सांगा.
याच्या खाली टाकाय काहीतरी पाहिजे.
कागद
तुम्हाला कुटायचं आहे ना?
कुठून कसं ते मोठे मोठे खांडे चाकून तरी बसावं.
हा ना. बारीक होणार नुसतं चुरा करा खाली.
एकदम.
आलू चिप्स पण नाही का ते किसायचं?
मी काय म्हणतो, तुझं काही एक एक काम कर ना, हे दिलं उघडं ठेवून.
अरे थांबलं, त्यांना फोडणी घालायची सगळं. सुरी सुरी तिथं तिकडं.
ताई, तुम्ही बघा, करा ना, मी सिस्टम थोडंसं करा. द्या सुरी. बारीक ताई, देता ना तुम्ही चांगलं.
जळून जाईन बरं का मसाला. ब्लॉग मध्ये लोकांनी काय जळेल मसाला खाऊ घातला लोकांना.
नाही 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 नाही, बारीक गॅस केलाय त्यांनी. बारीक करा थोडं, बारीकच आहे. संभाजीनगरचं वरण बनणार आहे आता.
अरे वा,
चालेल, इथं माणसाचं काय काम नाही का? इकडं बसा, नाही तिकडं बसा.
मी चाललोच आहे, ते अर्धवट सामान तिकडे आहे, मी चाललो.
त्याच्यावर व्हिडिओ कोपऱ्यात.
मेन बॉस भागरे लगेच.
मी फोटो काढून केला.
फोटो नाही, video आहे. हे आमचे लहान सासरे खूप खतरनाक बर का. क्या मालूम कोण आहे.
बघा बघा, एवढं बस का बस.
हा, बस बस.
<laughs> फोटो. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू असाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि video कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. बाय, भेटू परत तोपर्यंत. चला मग video कसा वाटला कमेंट करून सांगा आणि ही रील कशी वाटली नक्की सांगा. हिच्यामधला video मी म्यूट केलेला आहे आवाज, कारण की कॉपीराईट येऊ शकतं त्याच्यामुळे. पण आम्ही दोघे ननंद भाऊजा रील्स काढत आहोत. कशी वाटली कमेंट करून सांगा. Bye bye.